मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. भुवन ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच, मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी संचालिका व सरळगाव जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीच्या प्रबळ दावेदार सौ.अश्विनी हरेश खापरे यांनी आपला वाढदिवस नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने साजरा करत समाजसेवेचा नवा आदर्श ठेवला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सरळगाव जिल्हा परिषद गटात मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मे वाटप तसेच आदिवासी महिलांसाठी साडी आणि हळदी कुंकू वाटप असे उपक्रम उत्साहात पार पडले. या शिबिरात शेकडो नागरिकांनी नेत्र तपासणी करून घेतली तर गरजूंना मोफत चष्मे देण्यात आले. त्याचप्रमाणे सायले, साजगाव, इंदे, बंगालपाडा व भादानेवाडी येथील आदिवासी महिलांना साड्या व हळदी कुंकू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिक, आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी अश्विनीताईंच्या उपक्रमाचे कौतुक केले. त्यांच्या या समाज उपयोगी उपक्रमामुळे सरळगाव व परिसरात सर्वत्र कौतुकाचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझ्या वाढदिवसानिमित्त इथे जे कार्यकर्ते आहेत, तुम्ही गावकऱ्यांनी जो हळदी कुंकू आणि साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानते. आणि एवढ्या उपस्थितीने तुम्ही सगळ्या महिला आज कामाचे दिवस असताना सुद्धा आलात तर त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार मानते. आणि आजपर्यंत जशी मी मला जसं सेवा करायचा एक चान्स दिला आहे, यापुढे पण मी अशी काही गरज लागली तरी पण मी तुमची सेवा करण्यासाठी सदैव उपलब्ध असेल एवढा शब्द देते आणि माझे दोन शब्द संपवते.
वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी साजगावमध्ये हा हळदी कुंकू समारंभ आणि साडी वाटपाचा कार्यक्रम आहे. हा वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने मी सर्व कपिल पाटील फाउंडेशन, पत्रकार बंधू, ग्रामस्थ मंडळी आणि आपल्या आजूबाजूचे जेवढे जेवढे ग्रामस्थ आहेत त्यांच्या वतीने मी श्रीमती अश्विनीताई खापरे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपण पाहतो की ताईंचं कार्य जर पाहिलं तर मुरबाड तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचं सामाजिक काम तिथं सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये आपण पाहतो की आज 2 ते 3, 4, 5 वर्षापासून प्रत्येक गावामध्ये कामगार नोंदीच्या माध्यमातून जे भांडी वाटपाचा कार्यक्रम जो केला तो ताईंच्या सहकार्यामुळे केला. आपण पाहतो की कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपण जो कामगार नोंदीच्या माध्यमातून जे भांडी वाटप कार्यक्रम झाला, त्यामध्ये सर्वात जास्त जर सहकार्य कोणी केलं असेल तर आपल्या अश्विनीताई खापरे यांनी. असं यांचं हे कार्य आहे आणि सातत्याने हे कार्य असंच चालू राहावं आणि त्यांना तुम्ही सामाजिक सेवेची, एक सामाजिक कार्याची आणि समाजसेवेची संधी तुम्ही द्यावी अशी मी या वाढदिवसानिमित्त तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वागत करतोय आणि पुढील जो कार्यक्रम असेल त्या ठिकाणी आयोजकांना सुरू करण्याची मी विनंती करतोय.
साडी हळदी कुंकू, साडी वाटप, नेत्र तपासणी या प्रकारचे उपक्रम सरळगावला, इथे साजगावला हळदी कुंकू असे कार्यक्रम राबवलेले आहेत. चर्चा आहे सगळ्यांचा, कार्यकर्त्यांचं, जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, जे स्थानिक लोक आहेत, त्यांचा सगळ्यांचा आग्रह आहे की मी निवडणूक लढावी. आणि बरीच वर्ष ह्याआधी मी भुवनगावचे सरपंच होते, जिल्हा परिषद बाजार समितीलाही संचालक होते. तर माझे यजमान हरेश खापरे हे गेली बरेच वर्ष BJPचे युवा अध्यक्ष म्हणून काम करतात आणि आपले कार्य माजी केंद्रीय मंत्री श्री कपिल पाटील साहेब आणि कार्यसम्राट आमदार श्री कथोरे साहेब यांच्यामुळेच मी सरपंच आणि बाजार समितीचे संचालक झाले आहे. आणि पक्षासाठी काम कराय ह्या आधीही इच्छा होती, ह्या पुढेही पक्ष सांगेल त्या पद्धतीत काम करणारच आहे. तेव्हा आणि माझा कपिल पाटील साहेब आणि कथोरे साहेब ह्या दोघांवरतीही विश्वास आहे आणि मला ह्यापुढेही ते संधी देतील आणि तुमच्या सरळगावची सेवा करायची मला संधी देतील असं मला वाटतं.